नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे माझ्या मम्मीच्या मामाच्या गावाला, ओवळी याला आलेली आहे आणि खूप मस्त असं वातावरण पण आहे आणि खूप छान आहे. तर आज मी तुम्हाला त्यांचं घर आणि आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. खूप निसर्गरम्य असं त्यांच्या इकडचा परिसर आहे. तर इथे बघा दोघीजणी मस्तपैकी गेल्या आहेत. इथे ना तुम्हाला जास्त करून रतांब्याची झाडं जास्त पाहायला मिळतील आणि ह्या दोघीजणीत ना रतांबे गोळा करायला गेलेले आहेत. ते बघा हे रतांबे असे सुकत घातलेले आहेत दोन्ही साईडला. इथे कच्चे रतांबे आहेत आणि इथे हे बघा असे पिकलेले रतांबे सोलून सुकत घातलेले आहेत. आणि इथे ऊन पण तेवढंच आहे बघा, पूर्ण भात शेती आहे समोर जी दिसते ती. हा काजू धरलेले आहेत, 3 काजू धरलेले आहेत. असं म्हणजे आपण थोडंसं असं एक उडी मारली तरी आपल्या हाताला लागेल. हो, खूप मस्त आहे. म्हणजे मला एवढं आवडलं आहे ना गाव. म्हणजे मी आता एवढे गाव फिरलेत पण मला असं प्रॉपर असं आपण जे गाव बोलतो ते मला असं दिसलं नाही. आणि इथे यांच्याकडे जे घर आहे ते पूर्ण शेणाने सारवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही तुळशी, नंतर मी तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. तर इथे बघा त्यांनी अशी छोटीशी बाग तयार केली. तिथे नारळाचं झाड, काजूचं झाड, आंब्याचं झाड लावलेलं आहे.
एवढे आंबा गोळा केले.
रतांबे गोळा केलेत कुठे?
हा, तिकडे त्या टोपलीमध्ये.
हो का?
दीदी तिकडे रतांबे गोळा करते.
हा का, जा अजून करा, जावा लवकर जावा, आपल्याला घेऊन जायचे आता.
ठीक आहे.
असं मुंबईला आपण कधी असं काही गोळा करताना वगैरे आपण कधी बघितलं नाही. आणि इकडे ना ही लोकं आली तर त्यांना खूप इतकं मस्त वाटत ना आंबे गोळा करायचे, असे रतांबे, काजू पडलेल्या. आम्ही तशा बागांमध्ये फिरलो ना असं रस्त्याने जाता जाता, असे काजूचं झाड म्हटलं की त्याच्या खाली ना आपल्याला भरपूर असे काजू मिळतात.
हे बघ दीदीनी एवढे एवढे रतांबे गोळा केली, ती खाली गेली.
हो का?
हा, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
बघू. हे बघा यांनी झाडाच्या खाली पडलेले रतांबे गोळा केलेत.
अजून आहेत बऱ्यापैकी,
अजून बरेच आहेत ना, आपल्याला कोकमं घेऊन जायचे, तर ह्याची कोकमं बनवायची आहेत आपल्याला.
अजून काढते.
हे जे रतांबे दाखवले ना त्याची कोकमं बनवली जातात इथे. आता मी तुम्हाला दाखवले तिथे सुकत घातलेले. या गावामध्ये ना नेटवर्कच नाही आणि ह्या गावात मी फर्स्ट टाईम आलेली आहे. रस्ता तर बघाल तर पूर्ण मातीचा रस्ता आहे. आम्हाला खूप भीती वाटत होती कारण का आजूबाजूला पूर्ण सामसूम आहे. तिथून आमची गाडी चढत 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 इथे आलेली आहे. आणि घरं पण अशी लांब लांब आहेत बघा. आता इथून ते घर बघा किती लांब आहे ते. आणि सगळ्यांच्या घरापुढे अशी मस्तपैकी त्यांनी अशी छत घातलेलं आहे आणि पुढे असं रतांबे सुकवण्यासाठी अशी जागा सारवून ठेवलेली आहे. तर चला आता आपण आज जाऊया. तर बघा हे यांचं घर आहे, हे पूर्णपणे चिऱ्याचं बनवलेलं आहे. आणि घरामध्ये एंट्री करण्या अगोदरच बघा इथे हे वृंदावन आहे, तुळशी वृंदावन. आणि इथे आजूबाजूला तुम्ही बघाल तर बघा शेणाने मस्त असं सारवलेलं आहे. तर आता इथून असं आत जाऊया. आणि इथे बसण्यासाठी असा बाकडा आहे, म्हणजे दुपारच्या वेळेस जर आपल्याला गरम झालं किंवा आपण बाहेरून आल्यानंतर बसू शकतो. आणि मस्त आता आपण इथून आत जाऊया. तर पहिलीच ही अशी मोठी अशी पडवी आहे.
हे बघा, आणि इथे ही बघा चुन्याची अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघा इथे हा त्यांचा देवारा आहे. इथे आराम खुर्ची ठेवलेली आहे बसण्यासाठी. आता आपण आत जाऊया. हे बघा, हे त्यांचा असं मोठा हॉल आहे इथे. बघा ही त्यांची TV. त्यानंतर इथे पण एक छोटासा असा रूम आहे आणि हे पूर्णपणे ना चिऱ्याचं बनवलेलं आहे. आणि वरती जर बघाल तर बघा कौलारू घर आहे. आता आपण ह्या साईडला जाऊया. तर इथे पण बघा हे किचन आहे, हा त्यांचा ओटा आहे. आणि इथे बघा म्हणजे इथे गॅस पण आहे, पण जास्त करून जेवण जे चालतं ते चुलीवरती. ही आहे चूल. ह्याच्यामध्ये काय ठेवले आपण पाहूया. तर इथे गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि इथे ही साईडला अशी लाकडं ठेवलेली आहेत. त्यानंतर इथे बघा ही अशी मांडणी आहे, खूप मस्त आहे एकदम बघा. आणि इथे बघा केवढी मोठी खिडकी आहे हवा येण्यासाठी. आता आपण पाठच्या साईडला जाऊया. इथे ही अशी मोठीच्या मोठी पडवी आहे ना ही मामी, तर इथे बघा ही अशी मोठीच्या मोठी अशी पडवी आहे. आणि इथे आता मामी काय करते? हो हो, इथे बघा आता आम्हाला चुलीवरचं चिकन खायला भेटणार आहे. हे बघा, तर इथे आता मामी चिकन बनवते. आज आम्हाला मामीच्या हातचं चिकन खायला मिळणार आहे. तर आता आपण इथून बाहेर जाऊया. इथून बाहेर आल्यानंतर पण इथे पण बघा एक छोटासा रूम आहे, इथे बसले सगळीजण. त्यानंतर इथे हे कोंबड्यांसाठी हा रूम आहे. हे बघा त्याच्यामध्ये कोंबडी पण आहेत. हे बघा कोक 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 चाललंय कोंबड्यांचं. आता इथे बाहेर आल्यानंतर हे बघा पाठचा परिसर आहे हा. आणि इथे बघा ही लोकं मस्तपैकी झाडं बघतायत. इथे नारळाची झाडं आहेत, त्यानंतर इथे कारल्याची वेल आहे. तर या खोलीमध्ये ना पावसाची तयारी करून ठेवलेली आहे. तर हे बघा इथे शेणाच्या गौऱ्या आहेत आणि लाकडं आहेत बघा. आणि ते हे बघा इथे आगूळ काढून ठेवलंय आणि इथे आगूळच्या बाटल्या भरतायत. हे तुम्ही घरी काढलेलं आजी आगूळ आहे?
हो जाता
ही माझ्या मम्मीची मामी आहे.
हे घेऊन जा तुमका.
हे बघा हे प्रॉपर त्यांनी असं घरी बनवलेलं आगळ आहे. आणि हे बघा किती जाड आहे.
बघ तो हात बोट लावून बघ.
हे बघा,
आंबट बघ, खाऊन बघ. हं?
भारीच आहे.
हे तुम्ही बनवलं ना आई?
हो, रतांबे काढायचे, फोडायचे आणि तू मीठ घालायचा, सोला पुन्हा कोकमा काय तू घालायची सुकरी काय, मग पुन्हा काढायची, पुन्हा घालायची, पुन्हा काढायची, पुन्हा आगळात घालायची, मग सुकवायची.
हां हां हां. बापरे, भरपूरच आहे.
तो
किती दिवस लागतात?
हे काय कोकमा सुका 2 दिवस सुका होई.
हां
सुकली का हाडू हे आगळात घालायची का पुन्हा तो घन झालो आगोळ. मग कोकमा बरी झाली मागीर ती आज भरली.
हां ना. आणि त्या बियांचं काय करणार?
ते बी इकत.
विकतात का?
हां.
इथे आगूळ काढून ठेवलेलं आहे एका बादलीमध्ये आणि तिथे बघा आमच्यासाठी बाटल्या भरलेत घेऊन जाण्यासाठी. आता मी तुम्हाला कोकम दाखवलं. आता इथे बघा हे झाड आहे, छोटंसं झाड आहे आणि ह्या झाडाला बघा किती रतांबे धरलेत. आणि या परिसरामध्ये म्हणजे ह्या गावामध्ये ना आजूबाजूला तुम्ही गेला तर तुम्हाला सर्व रतांब्याची झाडं दिसतील. आणि या भागामध्ये ना कोकम जास्त केलं जातं, कारण का तुम्ही रस्त्याने जाता जाता तुम्हाला रतांबेच रतांबे दिसतील. जसं आता आमच्या Antara आणि दुर्वाने केवढे रतांबे गोळा केलेत. तर हे बघा, हे पूर्ण अजून थोडेसे कच्चे आहेत, हे पूर्ण लाल झाले की हे काढतात, म्हणजे प्रॉपर असे उतरवतात आणि नंतर मग ते त्यातल्या बिया काढून त्या वेगळ्या करतात आणि कोकमाची सालं वेगळी करून त्याचे कोकम बनवतात आणि बिया वगैरे असतात त्या सुकवतात आणि त्या विकतात. आणि त्याचं असं कोकमाची जी सालं असतात त्याचा प्रॉपर असा आगळ काढतात आणि तो नंतर तो पण ती लोकं इथे विकतात. आता आम्ही आले तर आम्हाला अशा मस्त की एक एक बाटल्या भरून दिल्यात त्यांनी. आता मी घरापासून थोडीशी लांब आलेली आहे आणि इथे बघा रस्ता जो आहे तो लाल मातीचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे ना तुम्हाला रतांबे आणि काजूची झाडं दिसतील. तर इथे हे समोर झाड आहे, त्याला एवढे रतांबे लागलेत, व्हिडिओमध्ये दिसत आहेत की नाही मला माहिती नाहीत, पण झाडाचं पान दिसणार नाही एवढे त्याला रतांबे धरलेले आहेत. आणि इथे फणसाची झाडं पण आहेत, पण एवढी नाही आहेत, पुढे पुढे जावं लागेल आपल्याला, तर आपल्याला फणसाची झाडं दिसतील. पण जास्त करून तुम्हाला इथे रतांबे आणि काजूचं झाड आणि त्यांचं घर बघा इथे आहे. मस्तपैकी चारही साईडला तुम्हाला झाडच झाडं दिसतील. आणि इथे बघा रतांबे पाडतायत झाड हलवून, पडले का? आणि इथे Antara गोळा करते, अंतराचे पप्पा रतांबे पाडतायत आणि इथे Antara गोळा करते.
रतांबा पडला.
अरे वा, मिळाला Antara.
हा, केवढे रतांबे गोळा केले आम्ही.
केवढे आता गावाला मुंबईला घेऊन जायचं.
हे घेऊन जायचेत ना मुंबईला आपल्याला?
हा, दोघांनी पण.
कोणी कोणी गोळा केलेत?
दोघांनी पण.
दोघांनी पण गेलेत. या दीदीला विचारलं का घेऊन जाऊ की नको म्हणून?
हा, दीदीने पण आम्हाला दाखवले कुठे कुठे पडलेले आहे.
ओके,
तिने पण हेल्प केली.
भूक लागली आहे तर इथे सकाळी नाश्त्यासाठी घावणे केलेले. तर आता या दोघींना मी घावना देते खायला, भूक लागली आहे.
हे बघ, इकडे बघा आता मी कशी घसरदिंडी होते दाखव.
हे बघा घसरगुंडी होते.
कशीपासून ना
चल हे घे घावणे घे खायला, भूक लागली ना.
तू भरव.
हे मी नेहमी तिकडे मामीला मदत करायला चालली आहे, तुम्ही तिथे बाहेर बसा.
नाही मम्मा, तू भरव
मी भरवते चल.
हां हे बघ माऊ भरवणार चुलीवरचे घावणे.
ना मम्मा, तू भरव.
हे बघा जाळीदार चुलीवरचे घावणे बघा, जाळीदार एकदम.
मस्त झाले.
आपल्या मुंबईला असे होतच नाही.
Antara इथे मामांबरोबर झाडांना पाणी घालते. आता आपण असंच पुढे जाऊया. Antara या हा लवकर.
संध्याकाळची वेळ आहे आणि बघा खूप छान वाटतंय एकदम.
मम्मा घरी कधी जायचंय?
हे बघा, आणि इथे आजी आणि ताई काजी फोडतायत.
ही बघा मला आंबा दिसला.
हे बघा
आंबा आहे बघ आंबा.
काजू भाजलेत आणि आता ही लोक फोडायचं काम चालू आहे. बघू केवढे काजू गोळा केलेत बघू जरा. हो हे बघा, हे काजू भाजलेत आणि आता हे फोडतायत. हात बघू ग.
आणि
हे बघा,
मम्मी बघ मला आंबा भेटला.
आणि Antara ला बघा इथे आंबा मिळालाय.
आम्ही दादानी एवढी मोठी काठीने आंबा ठेवलाय बघ, दाखव कुठल्या काठीने.
हा हा ती बघा इथे अशी,
ही काठी.
इथे बघा काठी हे करून ठेवली, बांधून ठेवली अशी, म्हणजे आंबे वगैरे काढण्यासाठी. चला आता आपण जाऊया नदीवरती. ही लोक गेली आहेत पुढे पुढे, बघा दुर्वा वगैरे थांबलेत. तर चला पटापट जाऊया. हे चला Antara लवकर.
मग मी धावायला येते.
हा पडशील तू. तर बघा लाल माती आहे आणि या लाल मातीत असं मस्त की चालत चालत आपल्याला नदीवरती जायचं आहे. आणि आजूबाजूला सर्व तुम्हाला काजू आणि रतांब्याची झाडं दिसत आहेत. दादाने बघा कसं Antara ला उचलून घेतलंय आणि दुर्वाला मैत्रिणी भेटल्यात गावातल्या, तर दुर्वा गेली पुढे पुढे. तर तिथे बघा कसं कौलारू घर आहे मस्त आणि आजूबाजूला सगळी केळीची झाडं आहेत. आणि इथे बघा अशी स्टेप बाय स्टेप कशी भाताची शेती आहे. आताच एवढं छान वाटतंय, तर पावसाळ्यात जर तुम्ही आलात तर वाव काय सुंदरच असणार आहे. आणि इथे ही नारळाची झाडं आणि सुपारीची झाडं आहेत इथे.
सगळीकडे नारळाचं झाड आहे.
हा आणि इथे कुठेतरी लग्न आहे त्यामुळे असा आवाज येतोय वाडीमध्ये. तर इथे बघा नदीच्या बाजूलाच ही काजूची बाग आहे आणि साईडने अशी कंपाऊंड घालून ठेवलेलं आहे. आता ही मोठी झाली ना, इथे भरपूर अशी मोठीच्या मोठी झाडं होतील आणि इथे काजू लागतील. आता आपण इथे जाऊया. बघा इथे नदी आलेली आहे. असं थोडासा रस्ता काढत काढत आपल्याला जायचं आहे नदीवरती. मस्त आहे एकदम. पावसाळ्यात तर भरपूर पाणी असतं आणि इथे लोक कपडे धुवायला पण येतात. बघा काय मस्त आहे एकदम. आता नदीवरती आलेलो आहोत आणि मस्त मजा करते. Antara आणि दुर्वा पण बघा नदीमध्ये मस्त फिरतायत. तर आता इकडे ही लोक बघा पाठीमागे आहेत ना, शिंपल्या शोधतायत.
एक भेटली
हे बघा दुर्वाला भेटले बघू. हा Antara ला पण शिंपली भेटली. हळूहळू ये. हे बघा हळूहळू ये बघू.
शिंपल्या.
हा हे बघा इथे हिने आणली ती रिकामी शिंपली घेऊन आली. बघू दाखव, पण काहीच नाही याच्यात.
अरे ती इशारी शिंपल्या नाहीये ना म्हणून.
हो का,
इशारी शिंपल्या छोट्या छोट्या असतात, मोठ्या शिंपल्या इशारी नसतात.
हो का. हे काही पण सांगते, सगळीजण शोधतात म्हणून ही पण शोधते.
हा नाही.
नदीत खूप मस्त मजा केली आहे आणि आता नदीवरून पुन्हा आता आम्ही घरी चाललेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओवळी हे गाव कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास <laughs>
लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.
Bye bye.
तू बोललीच नाही.
बोलली.